बिना सोडा बिना इनो मस्त वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट आणि जाळीदार असे मेदूवडे आणि त्याच्यासोबत भरपूर भाज्या घालून केलेलं मस्त झटपट अप्रतिम चवीचं सांबार देखील मी आज बनवतीये. यामध्ये मेदूवडे हे हलके होण्यासाठी मी काही टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेले आहेत आणि मेदूवडे तेलात सोडण्याची एक वेगळी पद्धत देखील शेअर केलेली आहे. तर इथे मी एक कप उडीद डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. इथे मी अख्खी उडीद डाळ घेतली आहे, म्हणजे त्याला गोटा उडीद डाळ असं म्हणतात, हीच घेतली पाहिजे असं काही नाही. दोन ते तीन वेळा उडीद डाळ स्वच्छ धुवून यामध्ये परत पाणी घालायचं आणि चार ते पाच तास ही भिजण्यासाठी आपल्याला बाजूला ठेवायची आहे. डाळ भिजतीये तोपर्यंत इथे मी सांबारची तयारी करून घेतेय. इथे मी पहिल्यांदा शेवग्याची शेंग कट करून घेतेय, ही आपल्याला पाण्यामध्ये टाकायची आहे. एक कांदा कट करून घ्यायचा आहे, मोठा मोठा कट केला तरी चालेल. इथे मी दुधी घेतलेला आहे, दुधी मी पूर्ण घेत नाहीये, यातला छोटासा तुकडा घेऊन याची साल काढून घेतेय आणि हा कट करून घ्यायचा आहे. याचा मधला भाग मी काढून टाकतेय, तुम्हाला हवा असेल दुधी कोवळा असेल तर घेऊ शकता. आता याच्या छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या आहेत. याच पद्धतीने इथे मी लाल छान एक पिकलेला टोमॅटो घेतला आहे, हा टोमॅटो देखील कट करून घ्यायचा आहे. वांग बारीक कट करून घ्यायचं आहे. वांग काळं पडू नये त्यासाठी मी हे पाण्यामध्ये टाकतेय. आता इथे आपल्याला तूर डाळ घ्यायची आहे. अर्धी वाटी तूर डाळ मी इथे कुकरमध्ये घातली आहे. यामध्ये पाणी घालून डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आणि परत त्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता यामध्ये ज्या कट केलेल्या भाज्या आहेत त्या सगळ्या भाज्या मी यामध्ये घालून घेते आहे. अर्धा चमचा यामध्ये हळद घालायची आहे. चार चमचे कोणताही सांबार मसाला तुम्ही यामध्ये घालू शकता, कुठल्याही ब्रँडचा घातला तरी चालेल. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये एक चमचा तेल घालायचं आहे, थोडीशी चिंच घातली आहे मी आणि याला आता झाकण लावायचं आणि छान व्यवस्थित असं हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. या भाज्या आणि तूर डाळ व्यवस्थित शिजली गेली पाहिजे. इथे आपली उडीद डाळ देखील पाच तास व्यवस्थित भिजली आहे. आता यातलं पाणी काढून टाकायचं आणि हे आपल्याला मिक्सरला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. अगदी लागलंच तर फक्त एक ते दोन चमचा पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता. ही डाळ थोडी जास्त होती त्यामुळे मी हे दोन बॅचमध्ये बारीक करून घेते आहे. अगदी थोडंसं म्हणजे कमीत कमी पाण्याचा वापर यामध्ये आपल्याला करायचा आहे. एकदम फाईन पेस्ट अशी मी याची बनवून घेतली, एकदम बारीक असं बनवून घेतलं आहे. आता ही महत्त्वाची प्रोसेस आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि चार ते पाच मिनिटे हे व्यवस्थित असं फेटून घ्यायचं. फेटून घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण यामध्ये आपण सोडा इनो काहीही वापरत नाही आहे. तर हे फेटून घेतल्यामुळे यामध्ये छान हवा भरली जाते.
आणि हे मेदूवडे आतून मस्त जाळीदार असे बनून तयार होतात. आता हे पीठ व्यवस्थित फेटलं गेलंय का हे चेक करण्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये पाणी घेतलंय. या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं पीठ घालून बघायचंय. हे बॅटर वरती तरंगतंय म्हणजेच हे छान असं फेटलं गेलंय. मेदूवडे बनवण्यासाठी एकदम परफेक्ट असं हे आपलं पीठ तयार झालंय. आता एका बाजूला मी तेल देखील गरम होण्यासाठी ठेवलंय. आपला कुकर झालेला आहे, तो थंड होण्यासाठी मी बाजूला ठेवलाय. आता हे तेल आपल्याला गरम करून घ्यायचंय. आता मेदूवडे बनवण्यासाठी इथे मी झारा घेतलाय, याला आपल्याला पाणी लावून घ्यायचंय आणि हे बनवलेलं मिश्रण याच्यावरती ठेवायचं. परत पाण्याचा हात घ्यायचा आणि याला मध्ये होल करून घ्यायचंय. आता हा बनवलेला मेदूवडा आपल्याला मीडियम गरम झालेल्या तेलामध्ये सोडून घ्यायचा आहे. या पद्धतीने अगदी इझिली हा तेलामध्ये सुटतो. पहिल्यांदा शेप बिघडल्यासारखा वाटेल, पण हे नंतर तळत गेल्यानंतर त्याला व्यवस्थित असा गोल शेप तयार होतो. याच पद्धतीने आपल्याला बाकीचे देखील मेदूवडे बनवून घ्यायचे आहेत. प्रत्येक वेळेला आपल्याला झाऱ्याला पाणी लावायचं आहे, म्हणजे तो मेदूवडा तेलामध्ये व्यवस्थित असा निघतो, झाऱ्यापासून वेगळा होतो. मीडियम टू हाय फ्लेमवरती आता हे आपल्याला तळून काढायचे आहेत. अगदी लो हीटवरती तळले तर हे मेदूवडे वातड होतात. याला खूप मस्त असा कलर आलाय. आता हे मी बाजूला काढून घेतेय. तर या पद्धतीने मी बाकीचे देखील मेदूवडे बनवून घेतेय. मेदूवडे बनवण्यासाठी ही झाऱ्याची ट्रिक तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. हे वडे तेलामध्ये सोडताना हाताला भाजू शकतात किंवा हातावरती तेल उडू शकतं, त्यामुळे ही झाऱ्याची ट्रिक तुम्ही नक्की वापरून बघा. एका बाजूला डाळ देखील छान अशी शिजली आहे. ही डाळ एकदम सॉफ्ट शिजली आहे. आता हे आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, छान घोटून घ्यायचं आहे. शेवग्याची शेंग देखील मी यामध्ये घोटून घेतेय, कारण मुलं सांबार खात असताना त्यातल्या भाज्या वेगळ्या काढतात, त्यामुळे शेवग्याची शेंग देखील मी यामध्ये घोटून घेतेय, म्हणजेच त्याचा अर्क आणि त्याचा पूर्ण गर यामध्ये व्यवस्थित मिक्स होतो. आता यामध्ये मी गरम पाणी घातलंय आणि हे परत एकदा मिक्स करून घेतलंय. आता हा जो चोथा आहे शेवग्याच्या शेंगेचा तो मी बाजूला काढून घेतेय. इथे मेदूवडे सगळे आता तळून झालेले आहेत. याचा मी चोथा पूर्णपणे सगळा बाजूला काढून घेतलेला आहे. या शेंगेच्या चोथ्यामध्ये अजूनही थोडासा अर्क शिल्लक आहे, त्यामुळे यामध्ये मी थोडंसं पाणी घालून याचा मी अर्क काढून घेतेय आणि तो आपल्याला या डाळीमध्ये घालायचा आहे. आता यामध्ये मी गूळ घालून घेतेय. या सांबारसाठी आपल्याला आता तडका बनवायचा आहे, त्यासाठी इथे मी तेल गरम करून घेतलं आहे. यामध्ये मोहरी घालायची आहे, हिंग घालायचं आहे, कढीपत्त्याची पानं घालायची आहेत, लाल दोन सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत मी यामध्ये. आता हा तडका आपल्याला या सांबारमध्ये घालून घ्यायचा आहे आणि हे सांबार अजून चार ते पाच मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. बारीक कट केलेली कोथिंबीर आणि मी यामध्ये मीठ घातलं आहे. जर तुम्हाला हे सांबार जास्ती दाटसर वाटत असेल तर थोडं पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता.
सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला सांबार मसाला घालायचा आहे. हे खूप महत्त्वाचं आहे, यामुळे या सांबारची टेस्ट अजून वाढते. आता याला एक आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. मस्त अप्रतिम चवीचं असं हे आपलं सांबार तयार आहे. या पद्धतीने तुम्ही ह्या मेदूवडा आणि सांबार एकदा तरी नक्की बनवून बघा. मेदूवडा आणि सांबार आपलं तयार आहे. कशी वाटली recipe कमेंट करून नक्की सांगा. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अशाच अजून नवीन नवीन recipe बघण्यासाठी आपल्या Instagram पेजला देखील नक्की फॉलो करा. तिथे देखील मी अशाच recipe पोस्ट करत असते. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. चला तर मग परत भेटू अशाच एका मस्त आणि नवीन recipe मध्ये. धन्यवाद.